नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. तोंडापूर नजीक पुलाचे काम सुरू, अवजड वाहनांना प्रवास करण्यास अडथळा. तालुका प्रतिनिधी हक्कानी शेख, सोयगाव. फर्दापूर छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावरील पुलाच्या दुरुस्तीचे काम सुरू असल्याने सर्व वाहनांना वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. त्यामुळे जामनेर भुसावळकडे जाणारी वाहतूक पर्यायी मार्गाने तोंडापूर मार्गे वळवण्यात आली आहे. मात्र तोंडापूर नजीक सुद्धा पुलाचे बांधकाम सुरू असल्याने वाहनधारकांना वाहतूक करताना मोठी कसरत करावी लागत आहे व अवजड वाहनांना अडथळा निर्माण झाला आहे. सदरील ठिकाणी भेट दिली असता तेथे बांधकाम पर्यवेक्षक उपस्थित होते. त्यांना विचारणा केली असता त्यांनी प्रतिक्रिया दिली की जवळपास 2 महिने पुलाचे काम पूर्ण होत नाही. त्यामुळे दोन्ही रस्ते त्रासदायक ठरत असल्याने वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत असून ताबडतोब जलद गतीने हे काम पूर्ण व्हावे अशी मागणी करण्यात येत आहे.